हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत.
एकदम टेस्टी चविष्ट अशी ही आपली डबल बीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढे बघा कसा बनवला आहे मी ही रेसिपीचा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे पहा, आपण आहे ना डबल बीची भाजी करणार आहोत. हे मी कुकरला लावून घेतले होते, थोडंसं मीठ टाकून 10 मिनटं मी कुकरला शिजवून घेतलेले आहेत. पहा, त्यासाठी लागणारा मसाला आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं चिरून घेतलेलं आहे, लसूण, हे बघा आलं लसूण पेस्ट आहे. हे सर्व आपण आता भाजून घेऊया सगळे मसाले. पहिला आता खोबरं टाकून घेतलेलं आहे, आता खोबरं भाजून घेऊया. हे पहा, आता खोबरं झालेलं आहे. आता कांदा घालून घेते. तर हे पहा, आता कांदा घातलेला आहे. खोबरं, कांदा, आलं लसूण सर्व आता मी भाजून घेते. डबल बीची भाजी ना एकदम टेस्टी अशी होते. डबल बीची भाजी ना एकदम टेस्टी अशी, एकदम चविष्ट अशी मटणासारखी एकदम टेस्टी लागते. आता पहिला मसाला भाजून घेते. तर हे पहा, हे सर्व भाजून झालेलं आहे, कांदा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. एक तर याचं एकदम बारीक मस्त असं वाटण, मौसूद वाटण करून घेते. तर हे पहा, आपलं वाटण तयार करून झालेलं आहे, ह्या पद्धतीने केलेलं आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे मी. हे पहा, मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी तडतडली का आलं लसूण पेस्ट घालायची एक चमचा. हे पहा, मी एक चमचा कांदा लसूण मसाला घालतीये. हा माझा घरचा मसाला आहे थोडासा, तो घातला अर्धा चमचा. छान असा कलर येण्यासाठी बघा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. थोडीशी हळद घालायची आहे. आता आपण बारीक करून घेतलेलं वाटण घालायचं आहे.
हे छान परतून घेऊया आपण. 2-1 मिनटं तरी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे 2-4 मिनटं झालेले आहे. छान असा आपण मसाला परतून घेतलेला आहे, त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता बघा हे बटवेल घालायचं आहे. काही ठिकाणी याला बटवेल म्हणतात, काही ठिकाणी याला डबल बी म्हणतात. तर आता हे घालून घेऊया आपण. थोडं पहिलं मी शिजवून घेतलेलं आहे हे बटवे, व्यवस्थित मिक्स करायचे. आणि बटवेल शिजवताना आपण आहे ना, डबल बी शिजवताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याच्यात आता कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतात आणि रोजचे तुम्हाला नवनवीन मग रेसिपी माझी पाहायला मिळेल. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनटं शिजून घेऊ. तर हे पहा, आता झाकण काढून घेतले. छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. पहा, आपली डबल बीची रेसिपी तयार.